नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी जलसंपदा विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती म्हणजे ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे अशा उमेदवारांची अंतिम निवड यादी अर्थात या ठिकाणी शिफारस यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये. छत्रपती संभाजीनगर परिमंडळाअंतर्गत ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, कोणत्या पदासाठी अपडेट आलेली आहे जाणून घेऊया. परिमंडळाचे नाव अधीक्षक अभियंता दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ, पाटबंधारे विभाग, छत्रपती संभाजीनगर. पदाचे नाव या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कालवा निरीक्षक, कॅनल इन्स्पेक्टर या पदासाठीची शिफारस यादी अर्थात निवड यादी जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात ही यादी जी आहे विद्यार्थी मित्रांनो, वेटिंगवरील यादी असणार आहे. वेटिंगवरील जे काही उमेदवार होते त्या उमेदवारांमधून निवड होऊन ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा त्यानुसार कॅटेगरी वाईज आणि जे काही पॅरलल सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यानुसार यादी जी आहे ती या ठिकाणी डिस्प्ले झालेली आहे. यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी आहे का आणि तुमच्या नावाच्या समोर जे तुम्हाला रिजन भेटलेलं आहे किंवा सर्कल जे भेटलेलं आहे अपॉइंटमेंटचं ते देखील या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. कुठलं सर्कल अलॉटमेंट करण्यात आलेलं आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल आपण पाहूयात उमेदवारांचे नाव तसेच मेरिट नंबर, कॅटेगरी, कुठल्या कॅटेगरीमधून उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि कुठलं रिझर्वेशन क्लेम झालेलं आहे तुमच्या नावाच्या समोर तुम्हाला शो होत आहे आणि सिलेक्शन कॅटेगरी कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे आणि कुठले रिजन किंवा कुठलं जे सर्कल आहे तुम्हाला जॉबचं जे काही तुमचं अपॉइंटमेंट होणार आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर पहा अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे कुठलं रिजन अलॉटमेंट तुम्हाला किंवा सर्कल कुठलं भेटलेलं आहे जॉईनिंग संदर्भाचं ते चेक करायचं आहे. ठीक आहे, सो कालवा निरीक्षक कॅनल इन्स्पेक्टर या पदासाठीची ही अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, इतरही पदाची या ठिकाणी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची नावाची शिफारस यादी अर्थात निवड यादी जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला जॉईनिंग संदर्भात किंवा ज्या काही मेल्स येत आहेत ते तुम्हाला स्पॅम फोल्डरमध्ये येत आहेत ते तुम्हाला चेक करता यायचं आहे. ठीक आहे, तर पहा अशा प्रकारची अपडेट आलेली आहे जलसंपदा विभागामार्फत कॅनल इन्स्पेक्टर या पदासाठी. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. जर या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे आणि नवीन तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.